प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा महिलेने आपल्या प्रियकराच्या सहाय्याने केला खून प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा महिलेने आपल्या प्रियकराच्या मदतीने खून केल्याची घटना दापोलीत घडली आहे पतीने प्रियकराच्या मदतीने पतीचा काटा काढल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे संशयित आरोपी म्हणून पत्नी नेहा निलेश बागकर पतीचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतले आहे या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली गिम्हणे गावात निलेश बागकर याचा सलूनचा व्यवसाय होता मात्र ते सोमवारी बेपत्ता झाल्याने निलेश यांच्या भावाने आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली होती त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या सांगण्यात तफावत आढळून आली पोलिसांनी नेहा बागकर ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे सी सी टी व्ही फुटेज तपासले असता ते दोघे जण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचे दिसून आले त्यानुसार पोलिसांचा संशय अधिक बळावला एका बियर शॉपीवर नेहाणे बियर घेतल्याचे सुद्धा सी सी टी व्हीमध्ये दिसून आले आपल्याच नवऱ्याला प्रियकराच्या मदतीने दारू बाजून खून केला असल्याचे तपासात समोर आले आहे संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला मंगेश चिंचघरकर हा बस चालक आहे मंडणगड डेपोची बस दापोलीला वस्तीला घेऊन आला असता त्याला दापोली पोलिसांनी सापळा रचून पकडले आहे मृतदेह पालगड पाटीलवाडीतून दापोली रुग्णालयात एक वाजता पोस्टमॉर्टम करता आणण्यात आला आहे पत्नीने आपल्या नवऱ्याला मारण्याचा कट केला होता मात्र मृतदेह विहिरीत फेकलेला आढळून आल्याने कटात आणखी किती जण सहभागी होते याचा तपास पोलीस करत आहेत दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती पोलिसांनी त्यांच्या त्या ते हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत हरवलेली व्यक्ती आहेत त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला त्यानंतर पोलिसांनी काही सी सी टी व्ही फुटेजेस तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्तीच्या निलेश ना दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दल जी कबुली दिली त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्यासंदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे धन्यवाद